राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चार जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज शंभरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक आज चांगली वाढलेली दिसत आहे. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी एक हजार आठशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज मार्केट हे एक ते दोन रुपये कमी हे झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.